नाही ना, थांब ना, नंतर व्हिज्युअल घेऊ आपण.
नाही, साखर पण घ्या ना.
हे पण टंकी डाळ, हे पण छिद्र असलेली डाळ, हे बघ पिवळी साखर, क्रिस्टल साखरचं लिहिलेलं आहे. त्यामुळे कमिशन फॉर इलेक्शन तर नाही आहे, निवडणुका जवळ आल्या आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस लाडक्या बहिणींसोबतचा हा धोका या लाडक्या बहिणी कधीही माफ करणार नाही. वराती मागून घोडा लावल्यासारखं सगळा उत्सव संपल्यानंतर हे वाटणार आहेत का? मग कोर्टामध्ये यांनी का असं सांगितलं की आम्ही गणेशोत्सवासाठी आनंदाचा शिधा वाटतो आहे? हा आनंदाचा शिधा नसून हा आनंदाचा मलिदा आहे. जसं इलेक्ट्रॉल बॉन्ड होता, चंदा दो धंदा लो, त्या पद्धतीचं कमिशन याच्यामध्ये घेतल्याशिवाय होऊ शकत नाही. दोनशे वीस रुपयाची किट आहे ही, ही तीनशे अठ्ठेचाळीस रुपये सहा पैसे यांनी घेतलेली आहे, हे स्पष्टपणे दिसतं आहे. आम्हाला असं वाटतं की यांनी अशा पद्धतीचे हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांना ब्लॅकलिस्ट करावं. कोण आहे मला काय कोण आहे माहीत नाही. आणि जे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, याच्यावर कमिटी बसवली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, नितीन गडकरी साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तुमच्या जिल्ह्यामध्ये हा फडतूस माल पण अजून वाटलेला नाही. आणि तुम्ही किती कार्यतत्पर आहात आणि लाडक्या बहिणीबद्दल तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये तुमचं किती प्रेम आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. धन्यवाद.
लोंढे साहेब, माझा प्रश्न आहे, अडीच कोटी रुपये रेशीमबागमध्ये जो लाडक्या बहिणीचा उपक्रम झाला दुसऱ्या टप्प्याचं अनुदान देण्यासाठी अडीच कोटी रेशीमबागवर खर्च करण्यात आले. वीस लाखाचं तर नुसते जेवण देण्यात आलं होतं बसमधून जे येणारे आहेत, आणि आता पुन्हा लाखो रुपये खर्च होतात ते गिट्टी वगैरे उचलायला, याकडे कसे बघता तुम्ही?
हे इव्हेंटबाज सरकार आहे. या सरकारला लाडक्या बहिणीला खऱ्या अर्थानं मदत नाही करायची हे निवडणुकीच्या स्तरावर सुरू आहे. यांनी बार्टी, सारथी, महाज्योती यासारख्या याच्यात गरीब विद्यार्थी जे नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्या सगळ्या स्कॉलरशिप थांबवलेल्या आहेत, इतर सगळ्या योजना थांबवलेल्या आहेत. म्हणजे हे फक्त निवडणुकीपुरती दिलेला गाजर आहे. हे आमच्या लाडक्या बहिणी ओळखतात आणि त्यांचा हा जो अपमान आहे हा सुद्धा जो आहे तो स्पष्टपणे दिसतो आहे. अनेक ठिकाणचे सॅम्पल फार वेगवेगळे आहेत, कुठे कमी भेसळ, कुठे जास्त भेसळ, डंकी डाळ, दहा ग्रॅम आपल्याला वाटेल की दहा ग्रॅम म्हणजे काय आहे बा, एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीसला मल्टिप्लाय करून टाका आणि एवढी त्याची किंमत लावा.
हे एक कोटी छप्पन लाख जे आहे हे रेशन कार्ड धारकांची संख्या आहे का?
अंत्योदय वगैरे असं म्हटलं आहे मी.
नाही, त्याचं टोटल कॉस्टिंग किती आहे मग या सप्लायचं?
ते कॉस्टिंग आता काढा किती आहे.
नाही नाही तुमच्याकडे टेंडर डॉक्युमेंट असेल ना की कितीमध्ये हे कॉन्ट्रॅक्ट झालं आहे?
एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस आहे.
हां.
त्याच्यामध्ये ह्या तीन गोष्टी आहेत. तीनशे अठ्ठेचाळीस गुणीला तेवढं करून टाकायचं एका मिनिटात, किंमत येऊन जाते.
कुणाला कुणाला गेलं आहे ते टेंडर?
तीनशे तीनशे अठ्ठेचाळीस गुणीला एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस केलं, त्यांची कॉस्ट येऊन जाते.
कुणाला गेलं आहे tender? Supply Pune.
Smart services private limited. हे आहे, मी देतो तुम्हाला.
हं.
Smart service Pune.
Smart services private limited. आता याच्यात कोण कोण स्मार्ट आहे बघा तुम्ही, मला नाही माहिती. माझ्यासाठी.